कारखान्यानं वगैरे मदत केली का नाही?
त्यांना कुणीच काय मदत केली नाही आणि कारखान्यावरला आमच्याकडे मदतीला कुणी धावून आलं नाही. या कमन की आमचं पेशंट सहित आम्हाला नेऊ लागली नाही, त्यांची गाडी सहित नव्हती आम्हाला. माझ्या दिराईनं त्यानंच माझ्या मालकाला आणि त्यानं उचलले. आम्ही तिघंजणच पेशंटसोबत होतो, दुसरं कुणी नव्हतं.
ज्यावेळेस तो अपघात झाला त्या दरम्यान तुम्हाला कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचं वगैरे अशी काही तिथली माहिती वगैरे होती का नव्हती तिथली?
तिथली काहीच नव्हती माहीत. ते जीपीवाले ते म्हणले उंबरग्याला घेऊन जाऊ, तिथं चांगलं हॉस्पिटल आहे. तर मग आम्ही उंबरग्याला गेला होता, तिथून आम्हाला सांगितलं की तुम्ही पुढे हलवा म्हणून. आम्ही पुढून एक दुसरं हॉस्पिटलला आला होता, तिथं घेतलं नाही माझ्या मालकाला. मग तिथून आम्ही लातूरला आला. तर
ते ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी म्हणजे आजूबाजूला कोण कोण होते बरं बसलेले?
माझे भरमादीर होते आणि नागरगोजे बाबादीर एक होते.